वर्णन करताना दुर्दैवाने असंच म्हणायला लागेल की भारतीय क्रिकेट संघाच्या बाबतीत या T20 world कपमध्ये जो अपेक्षांचा भ्रमाचा भोपळा होता तो फुटलेला आहे. खेळ म्हणलं की हारजीत आली, कोणीतरी हारणार कोणीतरी जिंकणार, परंतु दोन सामन्यामध्ये जो पराभव झाला आहे तो अति प्रचंड मोठा झालेला आहे. फलंदाजांना दोन्ही मॅचमध्ये अपयश आलं आहे, गोलंदाजांना दोन्ही मॅचमध्ये अपयश आलेलं आहे. त्यामुळे हा पराभव हा जिव्हारी लागतोय. दोन्ही सामन्यामध्ये भारतीय संघाचा कप्तान टॉस हरला आणि तिथंच अपयशाची गाथा चालू झाली, कारण या Dubai च्या मैदानावरती सेकंड Batting करताना जो ॲडव्हान्टेज मिळतो तो पहिल्या Batting करताना मिळत नाही. पहिली Batting करताना बॉल हा किंचित थांबून येतो आणि त्यामुळे Batting करणं अवघड पडतं. गोलंदाजांना थोडीशी संधी राहते, फास्ट बॉलर असू देत, स्पिनर असू देत, आणि त्याच्यानंतर सेकंड Batting करत असताना बॉल टकाटक बॅटीवरती येतो आणि Batting करणं सोपं होतं. उपाय भारतीय संघाकडे एकच होता आणि तो म्हणजे नाणेफेक हरलं तरी हिंमत दाखवायची, कौशल्य दाखवायचं आणि मोठा स्कोर उभारून दाखवायचा. जसं जसप्रीत बुमराह म्हणला की कुशन जे आहे ते बॉलर्स न करता निर्माण करायचं, कारण सेकंड इनिंगमध्ये Batting सोपी होते. भारतीय संघाच्या बॅट्समननी तसा प्रयत्न केला, परंतु तो चांगलाच बुमरँग झाला असं म्हणायला लागेल. ट्रेंट बोल्टनी आज गंमत बघा, ट्रेंट बोल्टनी आपल्या संघाच्या ईशान किशनला आऊट काढलं, जे ते IPL संघाकडनं एकत्र खेळतात. आणि हाच ईशान किशन कोणाचा बदली खेळाडू होता तर अजून एका IPL संघाच्या खेळाडूचा, आणि तो म्हणजे सूर्यकुमार यादव. मोठे फटके मारण्याची घाई, 3 नंबरवरती आलेल्या Rohit Sharma ला शून्यावरती जीवदान मिळालं तरी त्याला त्याचा फायदा उठवता आला नाही. KL Rahul परत एकदा मोठा फटका मारताना आऊट झाला. Virat Kohli ला तर मी कित्येक सामन्यामध्ये असा हवेतनं फटका मारायचा प्रयत्न करताना बघितलेलं नव्हतं, परंतु दडपणाच्या ओझ्याखाली त्यांनीसुद्धा ती चूक केली. एकदा का हे पहिले महत्त्वाचे बॅट्समन आऊट झाले, त्याच्यानंतर रिषभ पंत असू देत, हार्दिक पंड्या असू देत, जडेजा असू देत, शार्दूल ठाकूर असू देत, कोणालाही मोठा स्कोअर करणं हे जवळपास अशक्य होतं. काही वर्षांपूर्वी म्हणजे जवळजवळ 5 वर्ष त्याला होत आली. T20चाच वर्ल्ड कप होता, न्यूझीलंड विरुद्धचा सामना होता. ईश सोधी आणि सँटनरनीच आपल्याला त्रास दिला होता. आज सँटनरनी 4 ओव्हरीत 12 रन दिल्या, दडपण त्यांनी निर्माण केलं, त्याचा फायदा ट्रेंट बोल्ट आणि ईश सोधीला झालेला आहे, कारण सँटनरनी टिचून बॉलिंग केली, ईश सोधीनी 2 शिकारी केल्या. Rohit Sharma आणि Virat Kohli काय म्हणायचं याला, त्यांनी वाढदिवस आज विजय मिळवून साजरा केलेला आहे. धावांचा पाठलाग करणं 111 धावांचा, हे न्यूझीलंडकरता अवघड अजिबातच नव्हतं आणि त्यातनंही त्यांचा ओपनिंग बॅट्समन जो होता गप्टील लवकर आऊट झाला, पण डेरिल मिचेलनी मस्त फटकेबाजी केली, विकेटचा फायदा घेतला, मोठे फटके मारताना तो घाबरला नाही. आणि त्याच्यासमोर कोण होता? जगातल्या सर्वोत्तम फलंदाजांपैकी एक केन विल्यमसन, जो माझा अत्यंत लाडका आहे, तो विकेटवरती असताना विकेटवरती शांतताच पसरते, कारण तो धोका न पत्करता सुद्धा भरपूर धावा करू शकतो. मिशेल आणि त्याची जी भागीदारी होती ती न्यूझीलंड संघाला पहिलं तिरी नेणारी होती. मिशेल आऊट झाला, एक धाव त्याला कमी पडली अर्धशतकासाठी, परंतु विल्यमसननी शांतपणे आपल्या हातातली कामगिरी काम चोखपणे पार पडलं आणि नाबाद राहूनच तो तंबूत परतला. भारतीय संघाला दोन्ही सामन्यामध्ये Batting ही जमलेलं नाही आहे, बॉलिंगही जमलेलं नाही आहे, टॉस जिंकणं जमलेलं नाही आहे, समोरच्या संघावरती दडपण निर्माण करणं जमलेलं नाही आहे. त्यामुळे कागदोपत्री जरी अजूनही थोडीशी शक्यता सांगताना असं म्हणताना सुद्धा लाज वाटते मला, अगदी पुसट शक्यता, कारण अफगाणिस्ताननी न्यूझीलंडला मारलं तर वगैरे त्याला काय अर्थ नाही. पण माझ्या मते चालू T20 world cup मॅचमधल्या 2 सामन्यातल्या पराभवानंतर भारतीय क्रिकेट संघाचं आव्हान हे संपुष्टात आलेलं आहे. <coughs> त्याच्यावरती शिक्कामोर्तब अजून 2-3 सामन्यानंतर पडेल, परंतु 2 सामन्यानंतर पडेल, परंतु या ज्या 2 महत्त्वाच्या पराभवांनंतर भारतीय संघाचं मनोधैर्य हे खच्ची होणार आहे, फॅन्सना तुफान राग येणार आहे, निराशा येणार आहे आणि ती स्वाभाविक आहे, कारण ज्या संघावरती आपण सगळ्यांनी एवढा जीव लावला त्यांनी असा कमजोर खेळ करणं हे कोणालाच मान्य होणार नाही. टॉस हरल्याचा फरक पडला, परंतु हे आव्हान इंटरनॅशनल क्रिकेटमधलं आपल्या बिनीच्या बॅट्समनना पेलता आलेलं नाही आहे, त्यांना मोठ्या धावा उभारता आलेल्या नाही आहेत आणि त्याचा परिणाम 2 मोठ्या पराभवात झालेला आहे. त्यामुळे अजून वर्ल्ड कप बरेच दिवसाचा बाकी जरी असला, 2 आठवड्यांचा बाकी जरी असला तरी भारतीय संघाचं आव्हान संपुष्टात आल्याने पुढच्या उरलेल्या 3 सामन्यांना म्हणा किंवा संपूर्ण वर्ल्ड कपला म्हणा तेवढी मजा भारतीय फॅन्सच्या दृष्टीने राहणार नाही आहे. ही खरोखर दुर्दैवाची गोष्ट म्हणायला लागेल, परंतु ह्यालाच क्रिकेट म्हणतात आणि ह्यालाच समोरच्या संघानं केलेली कुरघोडी म्हणतात. तेव्हा आता प्रतीक्षा आहे ती उरलेल्या सामने फक्त पार पडण्याची, कारण त्याच्यामध्ये एवढं मन रमणार नाही आहे आणि जानही राहणार नाही आहे. कारण हे 2 सामन्यातलं दुःख पचवणं हे खेळाडूंकरताही अशक्य आहे आणि आपल्यासारख्या फॅन्सकरतासुद्धा अशक्य आहे, कारण ही निराशा खरोखर मोठी आहे.